तर हे कुर्ले बघून तुमच्या लक्षात इलाच असताना काय हे पुढे आपण कुर्ले धरूक जातलो होते. तर मंडळी, एक नवीन प्रकार हा ज्याने आपण आज कुर्ले धरलेले आहेत.
हम्म. हे काय करणार?
तर तुमका चला मग दाखवते मी कसे कुर्ले धरले आणि किती वाजता गेले कुर्ल्याक तो. तर चला तर मग नदीर आमच्या. तर मंडळी, INCREDIBLE KOKAN या चॅनलमध्ये मी तुमचा मनपूर्वक स्वागत करते आणि ह्यो इश्नो हय आपल्या कोंबड्याचे आतडे बांधताना दिसता. तर ह्या नवीन ट्रॅप ह्याच्यात आपल्या खेकडे गावतले आणि तुमका मी दाखवलंच खेकडे गावलेले ते. तर इश्णान मस्त की आतडे बांधल्यानी आम्ही वाटेक लागलो. तर वाटेक लागलो आणि वाटेत आमका गावलो कासव. तर कासवाक वाट चुकलेली होती म्हणून म्हटलं हेका बॅटरी दाखवूया, ह्याच्याकडे बॅटरी नाही, तर बॅटरी दाखवूया आणि हेका आपल्या घराक सोडूया म्हणून हेका आपलो हळूहळू बॅटरी दाखवून पुढे चलयत घेऊन येलं. म्हटलं बाबा तू ह्या वाटेन जा म्हणजे तू तुझ्या घराक जाशील असा म्हणून कासवाक पुढे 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 जसं जाय होतं तशी तेका पाटणं बॅटरी दाखयत रावलंय आणि म्हटलं बाबा तू जा, माका माझ्या घराक जावन दे असं तेका सांगले. तर तो थोडो वेळ थांबलो आणि विचार केला. विचार केल्यानंतर पुढे तेका बॅटरी दाखोवपक्षी लक्ष दिला काय ह्यो सांगता घराकच जा. मग तो कासव आपल्या घराक गेलो. थंय ना आम्ही पुढे निघालो. तर आम्ही वाट चुकलो. तर वाट चुकलो तर इश्लो म्हणाक लागलो ह्याच मेरेन जाऊ गया तरच आपण नदीर पोचतलो. म्हणून म्हटलं ठीक आहे चल मग तू सांगतस ना आपण ह्या मेरेन जाऊनच बघूया. तर जसे आम्ही पुढे गेलो तर आमका पाणी दिसलं. म्हटलं आम्ही ओके बरोबर नदीच्या दिशेन इलेले होतं. नदीक लागलेली होती सुकती. तर म्हटलं ट्रॅप तर आपल्याक टाकूचो सुकती लागान किंवा भरती. इश्णू म्हणाक लागलो काय होयत तो गावले तर गावले आणि गावलेच ते कुर्ले. म्हटलं पुन्हा एकदा इशल्यान बांधलेलं आपण चेक करूया, नाहीतर कसं व्हायचं कुर्ले जायचे भुतू आणि खाऊन टाकायचे. म्हणून म्हटलं आधी बांधून वगैरे चेक करायचं. हातात थोडीशी रशी गुंडाळलंय आणि बाकीची रशी धरून ठेवलंय, कारण टाकताना हातातनं सुटाक नको म्हणून मी ती रशी गुंडाळून ठेवलंय. तर इशल्यान बॅटरी दाखवायचं काम केलं आणि मंद्यान कॅमेरामॅनच्या भूमिकेत उभं राहून शूटिंग केलं. तर म्हटलं ठीक आहे हय टाकूया आणि जाऊया आता आपण पुढे. तर विष्णू म्हणालो ही आधी मजबूत व्यवस्थित बांधून ठेव, नाही तर भरती सुकती येणारी आपली नदी आहे तर आपला ट्रॅप जायचं हवान. तर विष्णू आपलं बॅटरी दाखवता आणि हातात पिशी घेऊन मस्त की दोरी बांधलं एका झाडाच्या येली. म्हटलं सकाळी येऊन बघूया. तर सकाळी वाजले 6 आणि मस्त माडाची सावळी आपल्या पाणी थंय दिसता, एकदम अप्रतिम, जसा काय चित्रच काढलेला तसा आपल्या या समोर दृश्य आपल्याक दिसता. आणि म्हटलं आता आपण ह्या ट्रॅप काढूया, किती कुर्ले गावले हे तुमका दाखवते. तर ह्या पण आता काढून झाला आणि आपल्या हे बरेचसे कुर्ले गावलेले आहेत. तर ह्याच्यात काही लहान कुर्ले आहेत तर काय मोठी साईज आहे, तर म्हटलं ती पण तुमका वेगळी करून दाखवूया. तर बाडलेत घेतलं कुर्ले काढून आणि ही गावलेली थोडीशी लहान साईज, ही तुम्ही बघू शकतात.
आणि आता दुसऱ्या बादलीत जे ठेवले आहेत ते ह्याच्यापेक्षा मोठे आहेत. तर एका ट्रॅपमध्ये एकाच वेळी गावलेले हे इतके सगळे कुर्ले, कमीत कमी 8 ते 9 कुर्ले एकाच वेळी गावलेले. तर मंडळी, घेतोय तुमचं मी निरोप, तुम्ही हे कुर्ले बघा आणि आम्ही घेतो रसो करून. तर मंडळी, येतंय तुमका काहीतरी पुढच्या व्हिडिओत नवीन घेऊन. आणि हे सगळ्यात मोठे कुर्ले आहेत म्हणून ह्यांका वेगळे ठेवलेले आहे. तर मंडळी, INCREDIBLE KOKAN या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करूक विसरा नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.